नवरा बायकोचं नातं हे केवळ एकत्र राहण्याचं नाही, तर एकमेकांना समजून घेण्याचं आहे. पण हे समजून घेणं तेव्हाच शक्य होतं जेव्हा संवाद स्पष्ट आणि मोकळा असतो. अनेकदा या नात्यातील तणावाचं मूळ बोलण्याची कमतरता असतं. छोट्या छोट्या गैरसमजांमधून मोठे वाद निर्माण होतात आणि त्यातून नातं कमकुवत होतं. त्यामुळे संवाद हा या नात्याचा प्राण आहे. संवाद म्हणजे फक्त दैनंदिन कामं सांगणं नाही, तर मनातील विचार, भावना, भीती आणि आनंद व्यक्त करणं आहे. जेव्हा पती पत्नी दोघंही आपले अनुभव मोकळेपणाने शेअर करतात, तेव्हा नात्यात एक प्रकारची जवळीक निर्माण होते. एकमेकांच्या मनात दडवलेली वेदना, राग किंवा असुरक्षितता बाहेर येते आणि त्यामुळे विश्वास अधिक दृढ होतो. पण संवाद साधताना शब्दांची निवड आणि आवाजाचा सूर खूप महत्त्वाचा असतो. जर बोलणं टोमणखोर, उपरोधिक किंवा आरोपात्मक असेल, तर संवादाऐवजी दुरावा निर्माण होतो. म्हणून बोलताना संयम, आदर आणि प्रेम या तिन्ही गोष्टींचा विचार आवश्यक आहे. योग्य वेळी योग्य शब्दांनी बोललं तर कितीही कठीण परिस्थिती असली तरी सोपी होऊ शकते. आधुनिक जीवनात व्यस्त दिनचर्या, मोबाईल, सोशल मीडियामुळे संवादासाठी वेळ कमी होत चालला आहे. पण हाच वेळ काढणं नात्यासाठी आवश्यक आहे. एकत्र जेवताना, रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी काही मिनिटं मोकळं बोलणं, या छोट्या गोष्टी नात्यात मोठा बदल घडवतात. कसा आहेस किंवा आज दिवस कसा गेला, एवढीच आधी विचारपूसही हृदयाला जवळ आणते. संवादाच्या अभावामुळे नात्यात शंका आणि अंतर येतं, पण जर संवाद मोकळा असेल तर कितीही गैरसमज झाले तरी ते लगेच मिटवता येतात. खरं तर नवरा बायकोच्या नात्याला टिकवणारं गुपित म्हणजे प्रेम, समर्पण आणि संवादाची कला. कारण बोलण्याने मनं जोडली जातात आणि जेव्हा मनं जोडली जातात तेव्हा आयुष्याचा प्रवास अधिक सुंदर होतो.